कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
लाईफ पार्टनरमुळे 49% मुंबईकरांची रात्र निद्रानाश होते. आता पेमेंट करणं महाग होणार आहे. म्हाडा उपनगरात 50 ओपन जिम उभारणार. पाण्याने भरलेले फुगे फेकण्यावर बंदी घातलीय. दलाई लामा यांचे नवे उत्तराधिकारी कोण असतील? क्रीडा मंत्रालयाकडून कुस्ती संघटनेवरील निलंबन मागे घेतलंय. लापता लेडीजसाठी नितांशी गोयलला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा मान मिळालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 12 मार्च, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एका धक्कादायक अहवालाची. मोबाईल मेसेज आणि लाईफ पार्टनरमुळे 49% मुंबईकरांची रात्र निद्रानाश होते. ते 6 तासांपेक्षा कमी झोपतात. 49% मुंबईकरांना मोबाईल मेसेज आणि आयुष्यातील जोडीदारामुळे रात्री कमी झोप लागते. मात्र चांगल्या आरोग्यासाठी दररोज 7 ते 8 तासांची झोप आवश्यक आहे. महानगरात केवळ 42% लोक आहेत ज्यांना 6 ते 8 तासांची झोप मिळते. हा खुलासा लोकल सर्किल संस्थेच्या सर्व्हेमध्ये झालाय. पुढील आठवड्यात शुक्रवारी जागतिक झोप दिवस आहे, हे लक्षात घेऊन या खाजगी संस्थेने हे सर्वेक्षण केलंय. योग्य अंथरूण नसणे, घरातील कामाचा ताण, स्लीप एपनिया आणि लहान मुले हे कमी झोपेसाठी कारणीभूत असल्याचं सांगण्यात आलंय. आरोग्यावर परिणाम होऊन अनेक आजारांना आमंत्रण मिळतं. चिडचिड आणि मानसिक आजाराला बळी पडण्याची शक्यता आहे. यातून अंगदुखी, जडपणा, थकवा यासारख्या समस्या उद्भवतात. पचनावरही परिणाम होतो, त्यामुळे बद्धकोष्ठता निर्माण होते. याबाबत मुंबईतील लोकांचं मत घेतलं. सर्वेक्षणातील 60% सहभागींनी सांगितलं की ते फक्त 4 तास झोपतात. 2% सहभागींनी सांगितलं की ते 8 ते 10 तास झोपतात. तर 42% लोकांनी सांगितलं की ते 6 ते 8 तास झोपतात. तर 19% मुंबईकरांनी सांगितलं की मोबाईलवरील मेसेजमुळे त्यांची झोप भंग पावते. 44% लोकांनी सांगितलं की एक किंवा अधिक वेळा शौचालयात गेल्याने त्यांची झोप भंग पावते. याशिवाय 12% लोकांनी कमी झोपेसाठी डास किंवा बाहेरून येणारा आवाज जबाबदार धरला. सर्वेक्षण केलेल्या 20% सहभागींनी सांगितलं की ते शनिवार आणि रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी खूप झोपतात. यातून ते त्यांची झोप पूर्ण करतात.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे डिजिटल व्यवहारांची. भारतात डिजिटल व्यवहारांकडे लोकांचा कल वेगाने वाढतोय. विशेषतः UPI आणि रुपे डेबिट कार्डच्या वापरात प्रचंड वाढ दिसून येते. डिजिटल इंडियाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने उचललेल्या पावलांमुळे आणि लोकांमध्ये वाढती डिजिटल जागरूकता यामुळे लोक कॅशलेस व्यवहारांना प्राधान्य देत आहेत. आतापर्यंत त्यांच्याद्वारे केलेल्या व्यवहारांवर कोणतेही शुल्क आकारले जात नाही. डिजिटल पेमेंट प्रक्रिया करण्यासाठी दुकानदार त्यांच्या बँकांना हा शुल्क देतात. सध्या सरकारने हे शुल्क माफ केलंय, पण आता सरकार ते पुन्हा लागू करण्याचा विचार करतंय. मीडिया रिपोर्ट ETनुसार बँकिंग उद्योगाने सरकारला एक प्रस्तावही पाठवलाय. या प्रस्तावात असं म्हटलं आहे की ज्या दुकानदारांची वार्षिक उलाढाल 40 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांच्यावर MDR लावला जाईल. सरकार सध्या या प्रस्तावावर विचार करतंय. सरकार एकस्तरीय प्रणाली देखील लागू करू शकतं. याचा अर्थ असा की मोठ्या व्यापाऱ्यांकडून जास्त शुल्क आकारलं जाईल, तर व्यापाऱ्यांकडून कमी किंवा अजिबात शुल्क आकारलं जाणार नाही. यावर बँका आणि पेमेंट कंपन्या म्हणतात की जेव्हा मोठे व्यापारी आधीच व्हिसा, मास्टरकार्ड आणि क्रेडिट कार्डवर MDR भरतायत, तर मग UPI आणि रुपेवर का नाही? बँकांच्या मते सरकारने 2022 मध्ये ते रद्द केलं होतं. त्यावेळी त्याचा उद्देश डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देणं हा होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे म्हाडाच्या एका निर्णयाची. झोपडपट्टीतील सर्वसामान्य कुटुंबातील तरुणांना सहजपणे व्यायामाचे साहित्य उपलब्ध व्हावे, चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून म्हाडाच्या झोपडपट्टी सुधार मंडळाने कंबर कसली आहे. जिल्हा नियोजन समितीकडून तब्बल 5 कोटींचा निधी मिळालाय. यातून पूर्व आणि पश्चिम उपनगरात 50 ओपन जिम उभारल्या जाणार आहेत. पुढील वर्षभरात या ओपन जिम उभारल्या जाणार आहेत. झोपडपट्टी परिसरात मैदाने कमी प्रमाणात उपलब्ध असल्याने व्यायाम कुठे करावा असा प्रश्न तरुणांसह नागरिकांसमोर असतो. त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. त्यामुळे सामान्य कुटुंबातील लोकांना आपले आरोग्य जपता यावे, दररोज नियमित व्यायाम करता यावा म्हणून म्हाडाच्या झोपडपट्टी सुधार मंडळाकडून ओपन जिम उभारल्या जाणार आहेत. पूर्व उपनगरात 25 तर पश्चिम उपनगरात 25 जिम उभारल्या जाणार आहेत. त्यासाठी झोपडपट्टी सुधार मंडळाकडून जागांचा शोध सुरू आहे. ज्या जागेवर ओपन जिम उभारायची आहे त्या जागा मालकाने त्याबाबत ना हरकत प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. तसंच त्याची देखभाल करण्याची जबाबदारीही संबंधित संस्था किंवा जागा मालकावर असणार आहे. सध्या पश्चिम उपनगरात दिंडोशी येथे तर पूर्व उपनगरात एका ठिकाणी ही जिम उभारण्यात आली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे फुगे फेकण्याच्या बंदीची. होळी रंगपंचमीची धूम शहरात सुरू झाली आहे. हा उत्सव कोणत्याही अनुचित घटनेचं गालबोट न लागता उत्साहात साजरा व्हावा यासाठी मुंबई पोलिसांनी विविध उपाययोजना आखल्या आहेत. त्यानुसार रंगीत साधे पाणी किंवा अन्य द्रवाने फुगे भरण्यास आणि फेकण्यास बंदी असेल. पादचाऱ्यांवर रंगीत पाणी, रंग किंवा पावडर फवारणे तसंच साध्या रंगीत पाण्याने वा अन्य द्रवाने भरलेले फुगे तयार करण्यास आणि ते एखाद्यावर फेकण्यास या आदेशानुसार बंदी असेल. याचं उल्लंघन झाल्यास महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार कारवाई केली जाईल असं या आदेशात नमूद करण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दलाई लामा यांच्या उत्तराधिकाऱ्यांची. तिबेटी बौद्ध नेते दलाई लामा यांच्या उत्तराधिकाऱ्यांबद्दल बराच काळ चर्चा सुरू आहे. आता दलाई लामा यांनी आपला उत्तराधिकारी निवडला जावा यावर सहमती दर्शवली आहे. आतापर्यंत दलाई लामांची नियुक्ती तिबेटमध्ये जन्मलेल्या मुलाला शोधून केली जात होती, परंतु यावेळी प्रकरण गुंतागुंतीचं आहे. 14व्या दलाई लामा यांनी संकेत दिलेत की त्यांचा उत्तराधिकारी चीन बाहेरील स्वतंत्र देशात निवडला जाईल. या संदर्भात जुलैमध्ये घोषणा केली जाऊ शकते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने भारतीय कुस्ती संघटनेवरील निलंबन मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. तब्बल 15 महिन्यांनंतर निलंबन मागे घेण्यात आलंय. यामुळे आता देशांतर्गत स्पर्धा आयोजनाचा आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा निवडीचा मार्ग मोकळा झालाय. अम्मानमध्ये होत असलेल्या आशियाई अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड चाचणीही आता घेता येणार आहे. पण काही सूचनाही केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून देण्यात आल्या आहेत. काही पदाधिकारी निलंबित करण्यात आलेत, त्यांना बाहेरच ठेवण्यात यावं असं केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे नितांशी गोयलची. बॉलिवूडमध्ये नवोदित असलेल्या नितांशी गोयल हिने लापता लेडीज या चित्रपटातून दमदार पदार्पण केलंय. आपल्या अभिनयाने तिने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. किरण राव दिग्दर्शित या चित्रपटात तिने साकारलेली फुलकुमारी ही भूमिका विशेष गाजली. आयफा 2025 पुरस्कार सोहळ्यात नितांशी गोयलला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा सन्मान मिळाला. हा क्षण तिच्यासाठी भावनिक ठरला. तिने आपल्या यशाचं सगळं श्रेय आई, किरण राव, आमिर खान आणि संपूर्ण टीमला दिलंय. हे होतं देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.